नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची माहे ऑक्टोबर पंचवीसचे वेतन या तारखेला, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. अनुदानित शाळेचे माहे ऑक्टोबर पंचवीसचे नियमित वेतन देयके अदा करण्याबाबत अधीक्षक माध्यमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक, जिल्हा नाशिक मार्फत दिनांक चौदा दहा पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की माहे ऑक्टोबर पंचवीसचे नियमित वेतन देयके ऑनलाईन फॉरवर्ड करण्याबाबत आदेश देण्यात आले आहे. त्यानुसार नमूद करण्यात आले आहे की दिनांक सहा दोन तेवीसनुसार वीस टक्के व वाढीव वीस टक्के वेतन अनुदान देय असलेल्या पात्र असणाऱ्या शाळेतील व तुकड्यावरील पात्र शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिनांक पंचवीस आठ पंचवीस रोजीच्या व दिनांक एक आठ पंचवीसपासून वीस टक्के वाढीव अनुदान टप्पा मंजूर करण्यात आलेला आहे व माननीय शिक्षण उपसंचालक नाशिक व शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद नाशिक यांच्या मार्फत टप्पा अनुदान आदेश देण्यात आले आहे. तरी पात्र शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय यांना टप्पावाढ अनुज्ञा आदेश प्राप्त झालेले आहे. त्यांना शासन निर्णय दिनांक पंचवीस आठ पंचवीसनुसार टप्पा माहे ऑक्टोबर पंचवीस या महिन्याचे वेतन देयक दिनांक पंधरा दहा पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपावतो ऑनलाईन फॉरवर्ड करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच कोणताही कर्मचारी वेतनापासून वंचित राहणार नाही याची मुख्याध्यापकांनी दक्षता घेण्याचे तसेच दिलेल्या टप्पावाढ देयकाबाबत स्वतंत्र सूचना देण्यात येतील. माननीय शिक्षण उपसंचालक यांच्या सदरच्या यादीनुसार ऑनलाईन प्राप्त देयकाची सदर कार्यालयाच्या स्तरावर पडताळणी करून यादीमधील कर्मचाऱ्यांची देयके कोषागार अनियमितता केल्याचे आढळून आल्यास सदर कर्मचारी व मुख्याध्यापकावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी माहे ऑक्टोबर पंचवीस वेतन संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.